दक्षिण सोलापूर काँग्रेस कमिटी पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. सोलापूर लोकसभा निवडणुकीचे वातावरण गरम होत असतानाच दक्षिण काँग्रेस कमिटी गाव पदाधिकारी, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत. या नाराजी नाट्यमयचा सूत्रधार दक्षिणच्या स्वतःला किंगमेकर समजणाऱ्या एका पुढारीच्या नावाची चर्चा रंगताना दिसते. उमेदवारी अर्ज भरणे, नारळ फोडण्याचा कार्यक्रम किंवा उमेदवार गाव भेटी दरम्यान जाणीवपूर्वक लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांना भेटण्यापासून स्थानिक पदाधिकाऱ्यांना तालुक्याचा स्वतःला किंगमेकर समजणारे पुढारी सर्व पदाधिकारी यांना दूर ठेवून तालुक्यात हा एका व्यक्तीच्या जोरावर मताधिक्य मिळवून देणार का? दक्षिण सोलापूर महाविकास आघाडीमधील शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी संघटना यांची अलिप्त भूमिका दिसून येत आहे. यावर महाविकास आघाडी नेत्यांशी संपर्क साधले असता वेट अँड वॉच असे उत्तर मिळाले. काँग्रेसला निवडून येण्याचा पोषक वातावरण असताना सुशीलकुमार शिंदे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी या नाट्यमय घडामोडीकडे लक्ष देणार का, अशी चर्चा जनतेमध्ये रंगताना दिसतेय.